वाहन निर्मिती आणि नाविन्यपूर्ण संकल्पनांचे भारताचे केंद्र असलेल्या पुण्यात इंडिया इंटरनॅशनल ईव्ही शो या देशातील सर्वात भव्य ईव्ही प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले आहे. येत्या सहा ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान पिंपरी चिंचवड येथील ऑटो क्लस्टर एक्झिबिशन सेंटर येथे हे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या तीन दिवसात नाविन्यपूर्ण संकल्पना, हरित तंत्रज्ञान आणि वाहन निर्मितीतील उत्कृष्टता अनुभवता येणार, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. I I E V दोन हजार चोवीसमध्ये संपूर्ण भारत आणि जगभरातून अठरा हजाराहून अधिक अभ्यागत सहभागी होणार आहे. या भव्य प्रदर्शनातून उपस्थितांना ईव्ही उद्योगाबद्दल खऱ्या अर्थाने जागतिक दृष्टिकोन लाभणार असून या क्षेत्रातील हा महत्त्वपूर्ण मेळावा ठरणार आहे. फ्युचरेक्स ग्रुपने आयोजित केलेल्या I I E व्हीच्या सहाव्या आवृत्तीला Society of Manufacturers of Electric Vehicles, Automotive Research Association of India आणि आघाडीच्या उद्योग संस्थांकडून पाठिंबा आहे.